नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे वारे असो, देवी असो, देव असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून वारंवार धाऱ्या माणसांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून देवदिक्कांविषयी कुठल्याही माहितीला वंचित राहिला ना पाहिजे. देवादिक्कांची संपूर्ण माहिती तुम्हाला प्राप्ती व्हावी म्हणून आम्ही झुंजत असतो. आणि मित्रांनो, जे आम्ही खरं सांगून तुमचे मनही जिंकत असतो हे मात्र लक्षात ठेवा. अशा अंगातल्या वाऱ्याविषयी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांची पाळणूक कशी करावी, अंगातलं वारं हे खरं का खोटं कसं बघावं. आता प्रत्येक मित्रांनो देवऋषी बनतोय. इंस्टाग्रामवर बघितलं ते देवऋषी आहे, यूट्यूबवर बघितलं ते देवऋषी आहे, फेसबुकवर बघितलं तर देवऋषी. मित्रांनो एवढे देवऋषी झाले आहेत मित्रांनो, आजकालचे लोक काय शिकरलेले सवरलेले, ज्यांना पगार कमी पडत होती म्हणून त्यांनी डायरेक्ट देवरसपण करायला चालू केलं, हे मात्र लक्षात ठेवा. असेच काही यूट्यूबरवाले देखील आहेत मित्रांनो, जे की स्वतःचा आधी पहिला काम सोडा सोडलं, पहिला नावं ठेवले की अंगात येणं हे खोटं असतं, हे अंधश्रद्धा आहे, ते अंधश्रद्धा आहे. नंतर गुरु लोकांना, मोठमोठ्या लोकांना नावं ठेवले, नंतर स्वतःचा बाजार भरून असे चेले मित्रांनो गावोगावी ठेवले की जावा माझं नाव प्रचार करा, माझं ते करा. मी असे देखील बुवा बाबा भरपूर प्रमाणे बघितलेले आहेत मित्रांनो. फक्त की एवढंच की तुम्हाला लुटायचं काम करायचं, ह्याला किती फरक पडतोय त्याला किती फरक पडतोय म्हणून त्यांना समोर मित्रांनो व्हिडिओ बनवून यूट्यूबला दाखवायचं, इंस्टावर दाखवायचं, हेच फक्त काम चालू. मार्केटिंग देवरस पण झालेलं आहे मित्रांनो. पण त्यांना काही सटीक चेड्या गोट्यांविषयी म्हणा, काही सटीक माहिती देवादिकांविषयी विचारली तर डायरेक्ट हात वरती करतात. गुरूंच्या अपॉइंटमेंट घ्यावं लागेल तुम्हाला पंधरा हजार, एकवीस हजार, एकवीसशे रुपये, बाराशे रुपये. काय काय लोकांनी तर मित्रांनो तेलाचे पुढे आणा, ह्याचा पुडा आणा, गहू आणा, ज्वारी आणा म्हणून तर मित्रांनो काय काय गुरु फक्त गहू, ज्वारी आणि तांदूळसाठी भिकारी झालेले आहेत. असे देखील मी पाहिलेले आहेत मित्रांनो. फक्त एवढंच की मी कोणाला नावं ठेवत नाही, जे सत्य आहे ते बांधण्याचं माझं काम आहे मित्रांनो. सत्य सांगायचा माझा धंदा, मी नाही कोणाचा मंदा. आजकाल भूताचे जरी वारे आले तरी मित्रांनो देवाचं वारं म्हणून काय काय लोक गेनमाळ करायला दोन तीन लाख रुपये घ्यायला रिकामी. कायकांचे वारे बोलत नाहीत हो, कायकांचे गेनमाळ झाल्यानंतर वारे पण बंद होतात, कायकांचे वारे बोलत नाहीत. पहिला चांगलं होतं, गेनमाळ झाले की संपलं, देवच निघून गेला. कायकांचे असे देखील प्रश्न मी ऐकलेत. म्हणजेच की पानाला जरी पान चुकलं तरी मित्रांनो देवरस पण हा खोटा जातो, किंवा मित्रांनो ते मित्रांनो जे काही गेनमाळ केलेलं असते हे सगळं नकली झालेलं झालं. म्हणजेच की एक तर पानाला पान चुकलं की मित्रांनो संपलंच ना, की हे चुकी झाल्यानंतर देव तर कुठं राहणार आहे. शांतीमध्ये देव राहत असतो मित्रांनो. जिथं घरामध्ये भांडणं आहेत किंवा काही गोष्टी चुकून झालेल्या असाव्यात तिथं कधीही देवस्थान किंवा महालक्ष्मी कधीच नांदत नसते, हे मात्र लक्ष. आजकाल कसं झालं, लकाबाईची गेनमाळ पोतराजाने करा सोडून उठून सुटून कोण पण करते, काळूबाईची गेनमाळ उठून सुटून कोण बी करते, माळ उठून सुटून कोण पण करते. जसं पहिला पारंपरिक पद्धत होती, गोंधळ हा गोंधळानेच घालावा, त्याच्यानंतर हे ते पत्ते त्याचेच पाळावे. आजकाल तसं नाही, उचलले जीभ लावले टाळायला, कुठलाही इतिहास सांगायचा, पुस्तकं दाखवायची, म्हणायचं मी पुस्तक, अरे पुस्तकातलीच माहिती घेऊन तू मोठा झालाय.
तर मित्रांनो, सांगायचा उद्देश आहे तुला स्वतःला किती अनुभव आहे हे जगाला देखील सांगावं लागतं, हे मात्र लक्षात ठेव. स्वतः श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात लोकांना आलेला अनुभव कधीही चांगला. तर मित्रांनो, काही जणांचा प्रश्न होता की एका अंगामध्ये किती वारे येऊ शकतात. तर मित्रांनो, ह्याच टॉपिकवर आजचा व्हिडिओ मी बनवणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघितला तरच व्हिडिओचा सांगायचा माझा काय अर्थ आहे ते मी तुम्हाला कळणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा, संपूर्ण बघितल्यानंतरच व्हिडिओ तुम्हाला कळणार आहे. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. जणांचा मला प्रश्न होता, दादा माझ्या अंगामध्ये अकरा वारे आहेत. मी म्हणलं बाबा तुझ्या अंगामध्ये अकरा अकरा वारे आहेत, कसे काय आले? दादा नाही, मी एका बाईकडे गेलो, त्या बाईनं मला पहिला धावजी पाटील सांगितला, त्याच्यानंतर काळूबाई आपोआप आली मला आणि लक्ष्मी मला पाहुणे म्हणून आली, तर मला यल्लमाबाई पण आई आली, त्याच्यानंतर मला ह्या ह्या गडावरची ते देवी आली, मला त्या गडाचा परत नवनाथ आले, परत दत्त महाराज माझ्या अंगात आले, त्याच्यानंतर मला चमत्कार दिसायला लागला, मला परिचय दिसायला लागले. पण घरामध्ये सतत माझ्या भांडणं लागतात, म्हणजे की माझ्या घरामध्ये सतत भांडणं लागतात. एखादी हनुमान चालीसा जरी गाणं लावलं किंवा देवांचे गाणे लावलं तर आमच्या सर्व कुटुंबाला त्रास होतो. नेमकं कशामुळे होत असेल? त्यांच्या पण अंगामध्ये वारे येत असतील का? पण मला तर अकरा वारे आहेत असा काही जणांचा मला प्रश्न आला किंवा मला त्यांनी फोन करून विचारलं. मग मी त्यांना म्हटलं दादा माझ्या गादीवर या, माझ्या गादीवर तुमच्या घरच्यांना काय असेल ते घेऊन या. त्या टायमाला ते गादीवर आले, माझ्या मंगळवारचा दिवस होता, त्या टायमाला ते आले, सर्वजण आले. तर मित्रांनो, त्याच्या बाईच्या अंगात मी भंडारा लावला, काही मंत्र असतात गुरूंचे, ते मंत्र बोलून मी तिचं वारं जागं केलं, वारं खेळलं, अकरा वाळे खेळून गेले. त्याच्यानंतर जे मी सटीक प्रश्न विचारला मित्रांनो, मी ग्रंथांमधला प्रश्न विचारला नाही, जे काही देवरसपणामधलाच मी त्यांना प्रश्न विचारला, कारण ग्रंथ पुराणामध्ये जर प्रश्न विचारला तर मित्रांनो मला माहिती आहे त्यांना तर शक्यतो करून देताच येत नाही. पण जे काही चालू आहे देवरसपण म्हणतो आपण, की जे काय छोट्या मोठ्या गोष्टी मी तिला विचारला, तिला सांगता आलं नाही. तर मित्रांनो, तिला अक्षरशः चेड्याची करणी होती, तिला अक्षरशः चेडा मागं लावला होता. तो चेड्याचं बोलून वेगवेगळं देवासारखं खेळणं त्याचं होतं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर जसं जसं ते देवांचे गाणे लागले किंवा हनुमान चालीसा त्यांच्या घरात लागली तर मित्रांनो त्यांना त्रास ह्या कारणास्तव होत होता मित्रांनो, कारण त्यांच्या घरामध्ये निगवटी ऊर्जा होती म्हणून त्यांना त्रास होत होता. आजकाल कसं झालेलं आहे मित्रांनो, मग त्या लोकांनी तिची गेनमाळ केली, गेनमाळ केली, तिला गुरु झाला, झालं सर्व झालं. त्याच्यानंतर माझ्या अंगात जेव्हा मी घेऊन बघितलं किंवा पाहिलं, मी जे की तिच्या अंगात घेऊन पाहिलं, तिला प्रश्न विचारले तर प्रश्न देता आले नाहीत, उलट उत्तर भेटले मला. तिच्यानंतर ठोकल्याला कळलं मला की बाबा तिच्या अंगात भूताचं वारं, चेडागोट्यांचं वारं. कळल्यानंतर वचनात बांधून घेतलं, तिला रिकामी केलं, तिला मोकळं केलं मित्रांनो. आता त्यांच्या अंगात काही येत नाही, देवाची गाणं लागले तर त्यांना शांती वाटते. सांगायचा उत प्रश्न एवढाच आहे मित्रांनो की असं उपद्रव्य करून अंगात एखादा चेडा भरून देवरशी असो किंवा जुगते असो कुणी असो, जर माणूस बघण्यासाठी त्यांच्याकडे गेला तर माणसांनी वारं घेतलं, वारं आल्यानंतर म्हणतात गेनमाळ माझ्याकडेच करा, दुसरीकडे गेलं तर तुम्हाला मी बर्बाद करून टाकेन, मी कोणाला सोडणार नाही, मी पंचात खेचेन, मी त्याच्यामध्ये खेचेन. अरे बाबा, त्याचा त्याचा प्रश्न झाला, देव आहे तो, तू देवाला पुढं पुढं जाऊन तू देवालाच मागे खेचण्याचं काम हे माणूस करतो.
हे मात्र लक्षात ठेवा. काय काय भूतांचे वारे देखील मित्रांनो देवासारखे खेळत आहे. सांगायचं तात्पर्य एवढाच आहे, पण तुम्हाला ओरिजिनल ह्या मार्केटमध्ये म्हणण्यापेक्षा बाजारच भरला. देव दरवर्षी हा बाजार झालेला, सगळा बाजार झालेला आहे मित्रांनो. फक्त देवाचा भूताचा वार आले की त्यांना काय लेणं देणं नाही आहे बघा. गेनमाळ केली, दोन रुपये हाडसाला रिकामी झाले, संपला विषय. तुम्ही कोण आणि मी कोण. परत नंबर त्यांच्या सिक्युरिटीचा मिळतो, म्हणजे की माझ्या गुरुला फोन लावायच्या अगोदर माझ्या शिष्याला फोन लावा. शिष्य म्हणतो गुरु कामातच आहे, गुरु तिथंच असतो, पण लोक म्हणणार कामातच आहे, कामातच आहे, कामातच आहे. म्हणजेच की वेळ तुमचा खराब होतो आणि दोन तीन वर्षांनी तुम्ही मित्रांनो विसरून जाता आणि तुमची तिथं लूट होण्याचं कार्य मात्र होऊन जातं. आता मी नवीन ट्रेड ऐकला, ज्याच्या अंगात जास्त वारे तोच खरा देवरस पण, ज्याच्या अंगात जास्त वारे तोच खरा देवरस पण आणि त्याच्यानंतर तोच खरा गुरु. तर मित्रांनो वारं एकामागे एक कधीच येत नाही, वारं हे सतवून येत असतं. काय काय लोकांना सात वर्षापासून वारं आहे मित्रांनो, गेनमाळ त्यांना च चांगलं झाल्यानंतर त्यांनी घातलेले. पहिला चार ठिकाणी चौकशी करूनच वाऱ्याची मित्रांनो पडताळणी करूनच वाऱ्याची परीक्षा घेऊनच या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, त्याशिवाय करू नका. कारण लुटालुटीच्या जमान्यामध्ये देव पण कळत नाही आणि माणूस पण खरा कळत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. एका मागे एक वारं कधीही येत नाही, वर्षाकाठी येत असतं किंवा त्या देवाची भक्ती केल्यानंतर येत असतं. कुळदेवता मेन तुम्हाला येत असतो, त्याच्यानंतर तुमचा जे तुम्ही त्या देवाची सेवा करता तेच देवाची सेवा करता ते देव तुम्हाला येत येत असतं. तुम्ही ज्या देवाचा मंत्र जाप करता किंवा पूर्वीपासून तुम्हाला आजीला असो किंवा तुमच्या आईला असो, ह्या वारे जर तुम्हाला असेल तर तुम्हाला ते पण देखील वारे येण्याची शक्यता आहे. अंबाबाईचा असो, त्याच्यानंतर ज्याला यल्लमाचं ताट असेल ते यल्लमाचं ताट पण त्याला येऊ शकतं किंवा स्त्रीला येऊ शकतं. तर मित्रांनो लागोपाठ वारे कधीही एका टायमाला लगेच येत नसतात. त्याच्यासाठी मित्रांनो चंदनासारखं जिजाऊ देखील लागतं. काय काय लोकांच्या अंगात वारे नसले तरी पण काय काय लोक गेनमाळ घालत आहेत. म्हणजेच की सांगायचा उद्देश फक्त ह्याच्या महाराष्ट्रामध्ये पैसा कमवण्याचे एक प्रकारचं देवरस पण हे धंदा झालेला आहे. काय काय लोक म्हणतात मीच नाथांचा श्रेष्ठ भक्त आहे, कोण म्हणतं मी कालीचा श्रेष्ठ भक्त आहे. अरे बाबा, आई आणि लेकराचा त्यांचा नाता आहे, त्याच्यामध्ये लोक फक्त कावळ्यासारखे कुत्र्यासारखे उगाच मी मोठा तू बारका, तू मोठा तू बारका असं म्हणून भुकत आहेत. म्हणजे लोकांना काय वाटतं, आता हे देवरस पण खोटा, आता नाथांकडे गेलं पाहिजे, परत नाथ खोटे परत देवरस पण गेलं पाहिजे. काय काय लोक फक्त फिरण्याचे कामं करतात, डोक्यांचे येडे झालेले आहेत लोक, येडे डोक्यामध्ये येडे झालेले आहेत, त्यांना कुठं खरं मार्गदर्शन मात्र भेटत नाही. पण माझ्या गादीला जे लोक येत असतात त्यांना स्पष्ट बोलणं असतं. तुम्ही ज्या गादीला माझ्या येसाल, ज्या टायमाला येसाल ते स्पष्ट बोलणं असतं. काय काय लोक तर मित्रांनो परीक्षा घेण्यासाठी येतात गादीवर की बाबा माझं खरं खरं सांग काय आहे, माझं ते खरं खरं सांग. बघा मी शंभर टक्के कोणाला काही सांगत नाही, जसं मला देवाची आज्ञा देवांचा कौल येतो तेच मी सांगायचं काम करतो, एक्स्ट्रा काम सांगायचं मी कधीही करत नाही. तर काय काय लोकांना वाटतं की बाबा वारे भरपूर आहेत, मग मीच लय मोठा, वारा माझ्या ह्याचा आहे, मी लय मोठा. तर मित्रांनो तसं नव्हे, भक्ती सर्वात मोठी. रामकृष्ण परमहंस ह्यांनी कधी वारं येत नव्हतं, ते ध्यानमध्ये लीन व्हायचे, अक्षरशः काली येऊन भेटायचे. मांगीर बाबा, गुंजीर बुवा असो, त्याच्यानंतर धावजी पाटील असो, बाळू मामा असो, ह्यांच्या अंगात कधी देव दररोज येत होता का? हे देवरूपी अवतार होते, काय काय मनुष्य होते, ते देवांची पूजा करत होते, पण त्यांच्या अंगात वारं येत नव्हते. वारं म्हणजे काय मित्रांनो, साक्षात देव येणे नव्हे. देव अंगात जरी आला की तुमचा अख्ख्या जगामध्ये तुम्हाला कोणच हात धरणार नाही. तुम्ही भविष्य सांगायला सुरुवात केली म्हणायचं. पण देवांचे जे गण असतात, जे पित्रे असतात, ते आपल्या अंगामध्ये येत असतात. सर्वांनी हे ध्यानात ठेवायचे. जर तुमची गेनमाळ होत असेल, चार जागर करणं आधी पहिला कन्फर्म करा की तुमच्या अंगामध्ये काय आहे काय नाही, त्याच्यानंतरच गेनमाळ करावी. त्याच्या अगोदर मित्रांनो देवाची छोटी मोठी ग्रामीण भागामध्ये जसं मित्रांनो परीक्षा घेतली जाते, लिंबाच्या राशीवरनं म्हणा किंवा माळ लपवली जाते एव्हरीवन, तशी देवाची पण एखादी परीक्षा घ्या. का घ्या की बाबा ते खरं आहे का खोटं ते बघण्यासाठी घ्या. देवाची परीक्षा घेणं हे सोपं खेळ नाही आपल्यासारख्यांना, तरी पण थोडं पण वारं अंगात येते म्हणल्यावर की वाऱ्याची परीक्षा तुम्ही घेऊ शकता मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्यांच्या अंगात आता वारे आलेत की पुण्या मुंबई साईडला तर भरपूर झालेले आहेत मित्रांनो. आता खेड्यापाड्यातने पुण्या मुंबईसारख्या खेड्यागावातनं बी चालू केलेलं आहे. कोण म्हणतं माझ्याकडे चेडा ओरिजिनल भेटतो, कोण म्हणतं माझ्याकडे डुप्लिकेट चेडा भेटतो. अरे चेडा म्हणजे काय, त्याचा इतिहास म्हणजे काय, तो कसा आला, तो कसा आहे, त्याची पूजा विधी विधान काय आहे ते लोकांना माहीत नसलं तरी लोक तीस हजार पस्तीस हजारला मित्रांनो इंस्टाग्रामवर चेडा विकण्याचं कार्य चालू आहे, यूट्यूबला विकण्याचं चालू आहे. ज्या यूट्यूब चॅनलवाल्यांनी चेड्यांना नावं ठेवली, पूर्वीचे जर तुम्ही व्हिडिओ बघितलं काय काय चॅनलवाल्यांची, तर मित्रांनो चेड्यांना नावं ठेवले. आता तेच लोक समोर चेडे घेऊन विकत बसलेले पाहतात. काय काय लोकांनी त्यांच्याच लोकांनी आम्हाला सांगितलं मित्र, पण मला कोणावर बोट करायचं नाही. एवढंच म्हणतोय की मित्रांनो हे पैशापोटी देवरस पण बरा नव्हे. कसं आहे, देवांच्या काठीला हे आवाज आहे, जेव्हा देवांच्या काठीला आवाज हा पडतो त्या टायमाला थोडं क्यात पण काही राहत नाही, हे लक्षात घेतले पाहिजे. मग एका अंगामध्ये दहा दहा वार येऊ शकतात का महाराज? बघा आता मी काय बोलायला गेलो की काय काय लोकं म्हणतील तूच लय शान आहे, तुलाच लय कळतं का, तुला गुरुचं हेच ज्ञान आहे का? बघा मित्रांनो, माझ्या अंगामध्ये पहिला अंबाबाई, नंतर काळूबाई, त्याच्यानंतर मित्रांनो वर्षकाठी गेले की धावजी पाटील सहा महिन्यात आले, त्यांचं मला दिसकान म्हणजेच की दृष्टिकोन त्यांचा मला भेटला. असं नाही की बाबा या नाचा लागला की थया थया नाचायचं नंतर दुसरा देव, मग वरकडची लखाबाई, हे अशा अशा मला वर्षाकाठी म्हणा, सेवेमध्ये म्हणा किंवा ध्यानामध्ये म्हणा, हे येत मला गेले, सेवा येत गेले, गुरूंचे मंत्र मला भेटले, मंत्रानंतर काय काय देवांचे रास्ते खुले झाले ते देखील यायला लागले. काय काय देवांना निवद देऊन तिथं शांत केलं तर काय झालं, देवांना यायचं होतं त्या देवांना मी येऊन दिलं. पण आताचं कसं झालेलं आहे मित्रांनो, धागड धिंगा करायचा, दहा पंधरा वारे आले की मित्रांनो चेडा गोटा समोर ठेवायचा, देवरस पण करायला चालू करायचं. पण तो अंगातला वारा असेल, दहा पंधरा वारे तुमच्या अंगात असेल तर तुम्हाला तो पाळणूक होता का? खरंच तुमच्या साक्षात ते देव अंगात येतात का, किंवा त्यांचे गण हे साक्षात येतात का, का पित्र येतात का, भूतं येतात का, मेलेले माणसं येतात का, चेडा गोटा येतो, हे तुम्ही कन्फर्म केलं पाहिजे.
ते कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला योग्य गुरुच लागतो, योग्य गादीधारक तुम्हाला लागतो. आजकालच्या बुवा बाबांसारख्या गाद्या मी चालणारे भरपूर बघितलेलं, सगळ्या ढोंग्याचा पांघरून आहे. व्ही आय पी दर्शन एकवीस हजार अकराशे रुपये पहिला नंबर घ्यायला आहे, असं देखील मी पाहिलं आहे मित्रांनो या मुंबई पुण्यामध्ये. तर तुमच्या हातात आहे, तुम्हाला जिथं गुण येतो तिथंच तुम्ही गेले पाहिजे. उगाच मित्रांनो या दुनियेमध्ये देवरस पण इकडं तिकडं जाऊन माणूस येडा होऊन जाईल, पण तुम्ही काय मित्रांनो शहाणा होणार नाही. म्हणून तुम्ही शहाणा व्हा, लोकांना वेडे करा, असं करा. तर सांगायचा उद्देश मित्रांनो कळलाच असेल की पहिला जे तुमच्या अंगात वारा अकरा पंधरा दहा येत असतील ते कन्फर्म करा. कारण मी तुम्हाला किस्सा सांगितला, असे भरपूर येतात माझ्या अंगात आठ वारे. जेव्हा मी प्रश्न विचारू लागलो की त्यांना एकही उत्तर देता येत नाही, फक्त अंग हलते. मला सर्व दिसते, पुढं मला दिसते सगळं, मी काय करते काय नाही, फक्त अंग हलते. बघा, मानसिक त्रास पण असू शकतो, प्रत्येक दिवशी देव नसतो. मानसिक त्रास आजार देखील असू शकतो. माणसं टेन्शन भरपूर घेतात, पैशामुळं टेन्शन घेतात, धंद्या पाण्यामुळं टेन्शन घेतात. एखादी आरती बघितली जसं वाजा लागलं तशी एखादी बाई नाचा लागले की हिला बी थरथरी सुटते. हे मित्रांनो मानसिक त्रासचा खेळ असू शकतो. मानसिक त्रास आधी आहे का बघा, डॉक्टर योग्य डॉक्टर करा. नसेल मित्रांनो कशातच गुण नसेल मग देवरस बघा, देवरसपणामध्ये तुम्हाला गुण भेटला तर शंभर टक्के आपलं खरं आहे बुवा असं म्हणून चाला. काय काय वेळेस भूताकेतांची देखील वार असेल, चेड्या गोट्यांची देखील वार असू शकतात, जे की तुम्हाला बर्बाद करण्याच्या मार्गदर्शनाखाली असतात. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कौल बघायचा असेल किंवा तुम्हाला माझ्या गादीला यायचं असेल तर मंगळवार शुक्रवार माझी गादी चालू असतो. जर तुमची कुठलीही समस्या असो, अंगातला वाऱ्याविषयी समस्या असो, गेनमाळविषयी समस्या असो, चेड्या गोट्यांविषयी समस्या असो, करणे भानामतीविषयी शंका असो, वशीकरणाविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायचं असेल तर मित्रांनो शुक्रवार मंगळवार माझी गादी चालू असते. मित्रांनो व्हॉट्सअपवर हाय टाका, जर तुम्हाला यायचं असेल तर मी तुम्हाला लोकेशन ॲड्रेस देखील पी सेंड केला जातो. पण आपलं मार्गदर्शन हे शंभर टक्के ओरिजिनल असतं. जर होत असेल तरच केस हातात घेतली जाते, त्याशिवाय उगाच काही अंधश्रद्धा पसरवण्याचं काम आम्ही करत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. खरं सांगण्याचा माझा धंदा असं तुम्हाला खरं जर कोणी सांगत असेल मित्रांनो बिंदास त्याच्यापाशी जावा, कारण खरं सांगणारा माणूस मित्रांनो लगेच कळून जातो आणि बघणाऱ्याला देखील काय असतं ते पुढच्याला लगेच कळून जातं. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला माहिती सांगणे हे माझं कार्य मित्रांनो. आमची गादी आताची नसून पूर्वीपासून चालत येणारी ही गादी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.